नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. आज आपण डॉक्टर भारत नांदुरे यांच्या या हॉस्पिटलला आलेलो आहोत. या ठिकाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सामान्य ज्ञान परीक्षेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. हा स्तुत्य कार्यक्रम डॉक्टर भारत नांदुरे हे करत आहेत. विद्यार्थ्यांचं सामान्य ज्ञान जाणून घेण्यासाठी आणि त्यांना या वक्तृत्व स्पर्धेत भाग घेण्यासाठी त्यांनी ही खुली स्पर्धा ठेवलेली आहे. आपल्यासोबत डॉक्टर भारत नांदुरे आहेत. नेमकं भारताचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा परभणी जिल्ह्यावर खुली सामान्य ज्ञान स्पर्धा आयोजित केलेली आहे. नेमका काय उद्देश आहे त्यांचा आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर भारत नांदुरे. भारताचे पंतप्रधान, लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक खुली सामान्य ज्ञान स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये ही जी स्पर्धा आहे एक अगदी खुली आहे. इयत्ता पहिलीपासून ग्रॅज्युएशनपर्यंतचा कोणताही विद्यार्थी या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतो. या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप एम सी क्यू टाईप आहे. यामध्ये शंभर प्रश्न आहेत, जे की परभणी जिल्ह्याच्या सामाजिक, शैक्षणिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक व राजकीय घडामोडीवर हे आधारित प्रश्न आहेत. हे प्रत्येक प्रश्न मुलांनी सोडवावा किंवा सोडवण्याचा प्रयत्न करावा. ही खुली सामान्य ज्ञान स्पर्धा आहे. खुली सामान्य ज्ञान स्पर्धा आणि त्याच त्याचबरोबर ओपन बुक एक्झाम आहे. म्हणजे जसं इतर देशांमध्ये परीक्षा घेतल्या जातात, विद्यार्थ्यांवर मानसिक ताणतणाव येऊ नये आणि विद्यार्थ्यांनी पुस्तक काढून ते उत्तर शोधायचं आणि लिहायचं, त्या धर्तीवरची ही परीक्षा आहे. ओपन बुक एक्झाम याने की बघून उत्तर काय शोधायचे आणि लिहायचे. मग यामध्ये काय, आता समजा एक प्रश्न आहे की परभणी जिल्ह्याच्या दक्षिण दिशेला कोणता जिल्हा आहे? पर्याय नंबर एक हिंगोली, दोन औरंगाबाद, संभाजीनगर, नंबर तीन लातूर आणि जालना. म्हणजे चारपैकी कुठला जिल्हा येतो त्याला टिक करायचं. याच्यासाठी एक उत्तरपत्रिका याच्यासोबत दिल्या गेली आहे. ही अशी उत्तरपत्रिका आहे, ही प्रश्नपत्रिका, ही उत्तरपत्रिका आहे. चार प्रश्नापैकी जे पर्याय योग्य वाटतो ते विद्यार्थ्यांनी याच्यावर गोल करायचं एका ह्याला. आणि ही प्रश्न सोडवताना इथं सूचना आपण दिली आहे विद्यार्थ्यांना. पहिली सूचना आहे, सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. प्रश्न सोडवते वेळेस समस्या आल्यास आई वडील व इतरांची मदत घेऊ शकतात. म्हणजे ते सरांना विचारू शकतात, त्यांच्या नातेवाईकामध्ये विचारू शकतात, डिस्कस करू शकतात ते प्रश्नपत्रिका. प्रश्नपत्रिका मिळाल्यापासून आपली उत्तरपत्रिका चार दिवसाच्या आत विद्यार्थ्यांनी स्वतः किंवा पालकांनी किंवा शाळेमध्ये जर हा उपक्रम राबवला जात असेल तर त्या शाळेच्या कोणीतरी प्रतिनिधीने, एखाद्या शिक्षकांनी ही उत्तरपत्रिका आपल्या खानापूर फाट्याच्या ऑफिस येथे आणून द्यायची आहे. अशा प्रकारची ही परीक्षा आहे. शंभर प्रश्न आहेत, याला शंभर गुण आहेत. प्रश्नपत्रिका पैकी पंच्याण्णव प्रश्न हे परभणी जिल्ह्याच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, भौगोलिक व राजकीय घडामोडीवर आणि इतिहासावर आधारित असून बाकीचे पाच प्रश्न आहेत हे आदरणीय आपले भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या जीवनावर व त्यांच्या कार्यावर आधारित प्रश्न आहेत. मुळात ही प्रश्नच ही जी स्पर्धाच आहे लोकप्रिय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही काही लोकांनी मिळून हा प्रोजेक्ट उभा केला आहे. आमच्या डोक्यामध्ये अशी संकल्पना होती की परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला, म्हणजे आपण बघतो की परभणी जिल्ह्यामध्ये अनेक गेल्या वर्षापासून गेल्या अनेक वर्षांमध्ये बघतो की स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्याचे प्रमाण जे आहे ते फार कमी आहे. ह्याचा मुख्य उद्देश काय आहे की मुलांना काय येत आहे आणि काय नाही आज तपासायचं नाही आहे. बऱ्याच वेळेस असं आहे की आजकाल कोरोनापासून तर मुलांचा अभ्यासाकडे लक्षच नाही आहे, मुलं अभ्यास करत नाहीत, केलं तरी टेक्स्टबुकच्या बाहेर जात नाही. मग या परीक्षेच्या माध्यमातून मुलांनी ही स्पर्धा परीक्षा काय असते ह्याची एक तोंड ओळख व्हावी आणि या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मुलांना परभणी जिल्ह्याची ए टू झेड, म्हणजे जसं की परभणी जिल्ह्यातून कोणता राष्ट्रीय महामार्ग जातो, परभणी जिल्ह्यातून कोणती प्रमुख नदी जाते, परभणी जिल्ह्यातून कोणत्या पर्वतरांगा जातात, परभणी जिल्ह्याचे प्रमुख पीक कोणते, परभणी जिल्ह्याचं हवामान कसं आहे, परभणी जिल्हा समुद्रसपाटीपासून किती उंचीवर आहे, परभणी जिल्ह्या परभणीपासून जवळचं विमानतळ कोणतं, परभणी ते दिल्ली रेल्वेनं अंतर किती आहे, परभणी हे शब्द आरशात कसा दिसल, असं बुद्धीला चालना देणारं. परभणी जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे, महिलांचं लोकसंख्या किती आहे, पुरुषांची किती लोकसंख्या आहे, परभणी जिल्हा परभणी विधानसभेचे आमदार कोण आहेत, जिंतूर विधानसभेचे आमदार कोण आहेत, गंगाखेड विधानसभेचे आमदार कोण आहेत, अशा प्रकारचं पाथरी विधानसभेचे आमदार कोण, परभणी लोकसभेचे खासदार कोण, परभणी जिल्ह्यातून असे कोणते व्यक्तिमत्व राज्यसभेवर गेलेले आहेत. म्हणजे सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक विश्वावर हे आधारित पेपर आहे. या पेपरच्या माध्यमातून, या पेपरच्या निमित्तानं मुलांनी हे इंटरनेटवर अभ्यास करावा, आपल्या पालकांशी या गोष्टीवर चर्चा करावी, आपल्या शाळेमधील शिक्षकांशी, जिथं ट्युशन असेल तर ट्युशनमधल्या शिक्षकांशी, आपल्या परिवारात जर कोणी शिकलेला असेल तर त्यांच्यासोबत त्यांनी ती चर्चा करावी, चर्चा करून नेमकं उत्तर काय जाणून घ्यावं आणि ते त्यांनी टिक करावं. बक्षिसाच्या निमित्तानं मुलं ह्याचा सखोल अभ्यास करतील आणि एक शैक्षणिक वातावरण निर्माण होईल. प्रत्येक शाळेमध्ये ह्या सगळ्या प्रश्नावर जवळपास शंभर प्रश्नावर चर्चा होईल आणि या परीक्षेच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याच्या मेंदूमध्ये हे शंभर प्रश्न कोरल्या जातील.
हा या परीक्षे परीक्षेचा प्रमुख उद्देश आहे.
अ, सर, पण आपण जे हे खुली सामान्य ज्ञान परीक्षा ठेवलेली आहे, अ, याचा म्हणजे नेमका विद्यार्थ्यांना, मुलांना काय फायदा होणार आहे?
हां, प्रश्न सोडवल्यामुळं परभणी जिल्ह्याची बेसिक जे संपूर्ण इत्यंभूत माहिती, ए टू झेड माहिती त्यांना मिळेल, पहिला उद्देश. नंबर दोन, भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षा देताना M P S C, U P S C यासारख्या स्पर्धा परीक्षा कशा असतात ह्याची ओळख होईल, M C Q type questions कसे असतात याची ओळख होईल आणि सोडवण्याचा तो सराव होईल आणि या निमित्तानं मुलांची जनरल नॉलेजमध्ये आवड निर्माण होईल. हे बेसिक आपले उद्देश आहेत या स्पर्धेचे.
अ, आपण हा प्रश्नपत्रिका घरी देणार आहात तर त्याचा फायदा विद्यार्थ्यांना कसा होईल आणि याचा निकाल कधी लागणार सर?
बरं, प्रश्नपत्रिका घ- घरी देण्याचं मुख्य कारण काय, बऱ्याच पालकांचे पण मला फोन आले की सर तुम्ही प्रश्नपत्रिका जर घरी दिली तर मग कसं टेस्ट करणार? त्याचा उद्देशच आहे की पोरांना आज तुम्ही जर हे प्रश्न दिले तर मला नाही वाटत की कुठला पोरगा दहा वीस प्रश्नाच्या पेक्षा जास्त उत्तर देईल. Our intention is that की to know all students related to our districts, म्हणजे आपल्या जिल्ह्याची संपूर्ण माहिती होऊन जाईल याच्यासाठी ही स्पर्धा आहे. आणि घरी दिल्यामुळं जास्त त्याचं वारंवार वारंवार चर्चा होईल, एका प्रश्नावर डिस्कशन होईल आणि त्यामुळे लक्षात राहील, म्हणून आपण प्रश्नपत्रिका घरी देतो. इतर बऱ्याचशा देशांमध्ये असे याला म्हणतात ओपन बुक एक्झाम, तर याचा विद्यार्थ्यांना खूप चांगला फायदा होईल.
अ, सर, जिल्ह्यातून असे किती विद्यार्थी आपल्या या परीक्षेला बसतील असं एक म्हणजे अंदाज तुमचा?
माझ्याकडे जेवढ्या आता शाळांमधून संपर्क आले, जवळपास एक लाख जवळपेक्षा आमचं टार्गेट आहे एक लाख आणि आतापर्यंत एक लाखपेक्षा जास्त अशा पेपरची मागणी पण आलेली आहे. आतापर्यंत जवळपास तीस हजार, पावसामुळे हे प्रोग्राम लांबच चालला आहे, आतापर्यंत तीस हजार विद्यार्थी याच्यामध्ये बसलेले आहेत. बाकीच्या शाळांना पेपर देण्याचे कामकाज चालू आहे.
धन्यवाद सर.
आणि
झालं ना?
याचं जे बक्षिसाचं स्वरूप आहे, हां, परभणी हे कार्यक्षेत्र याचं परभणी जिल्हाच आहे.
अच्छा.
बक्षिसाचं स्वरूप जे आहे याच्यामधून जे पहिला नंबर येईल असे तीन बक्षीस आहेत प्रमुख. पहिलं बक्षीस आहे इलेक्ट्रिक स्कूटी, जी की साधारणपणे सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये किमतीची गाडी आहे, ही प्रथम क्रमांकाच्या विद्यार्थ्याला मिळेल. नंबर द्वितीय क्रमांकाला येणाऱ्या विद्यार्थ्याला एक कम्प्युटर आहे. तृतीय क्रमांकावर येणाऱ्या विद्यार्थ्याला एक सायकल आहे. असे तीन मुख्य बक्षीस आणि प्रोत्साहनपर शंभर वेगवेगळे बक्षिसा बक्षीस देण्यात येणार आहेत. त्या परीक्षेचा जो निकाल आहे, तर आता बरेच वेळेस लोकांचा प्रश्न असते की मार्क्स कसं, तर ते पूर्ण स्कॅन केल्या जाणार आहे प्रश्नांची उत्तरं, आणि या प्रश्नाचे जे उत्तरं आहेत बरोबर उत्तरं ते आपण पंधरा तारखेला या पेपर प्रश्नपत्रिकेवर लिहिले आम्ही पंधरा तारखेला यूट्यूब चॅनलवर आम्ही टाकणार होतो, प्रसारित करणार होतो. पावसामुळे काही शाळांना पेपर पोहोचलेले नाही आहेत, त्यामुळं पंधराच्या जागी ती तारीख थोडीशी मागं पुढे होऊ शकते. आणि याचा जो बक्षीस वितरण सोहळा आहे तर मी डॉक्टर भारत नांदुरे आयोजक या नात्याने माझी एक इच्छा आहे, मी आदरणीय आपल्या पा जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघनाताई बोर्डीकर यांच्याशी संपर्क करतोय. माझी इच्छा आहे की या परीक्षेचं जे बक्षीस वितरण समारंभ होणार ते ताईच्या दिदीच्या हस्ते व्हावा अशी माझी इच्छा आहे आणि मी प्रयत्न करत आहे. ते जे काही अपडेट्स आहेत निकालाच्या संदर्भातले आणि बक्षीस वितरणाचा कोणाच्या हस्ते ताई दिदीच्याच हस्ते होईल, त्यांची तारीख मिळाली की आपण ते मी लगेच तुम्हाला डिक्लेअर करून देऊ.
धन्यवाद सर. आपण परभणी न्यूजची जे इतंबत जे माहिती दिली आणि भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त हा स्तुत्य आपण कार्यक्रम राबवला, त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. आणि आज आपण आमच्या परभणी न्यूजशी जे बोलत आहात की हा हे जे खुली सामान्य ज्ञान परीक्षा आहे यापासून जो विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे तो आपण इतंबित माहिती आपण माध्यमाला दिलेली आहे. Cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.